आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426.
सुद्धा सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये आपले सर्व लोक भक्तिभावाने राजकारणविरहित येतात, हे एक आनंद आणि समाधान आहे. आपल्या पिंपळे गावाचं वैशिष्ट्य मला चकोर साहेब वारंवार सांगत असता, साहेब ज्या पद्धतीने आपण सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सप्ताह आपला आध्यात्मिक धार्मिक रूढी परंपरा पुढं चालवण्याचं एक चांगलं माध्यम म्हणून आपण सप्त्याकडं या निमित्ताने सगळे लहान थोर तरुणांची संख्यासुद्धा आता सप्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्या सगळ्यांना दिसतीये. मी सुद्धा वारकरी संप्रदाय कुटुंबातील असल्यामुळं माझ्यावरती सुद्धा हेच आपले संस्कार. सकाळी घरात आई हरिपाठ बाकीच्या सगळ्या दिंडीला गेले, मला आठवत नाही पण 25-30 वर्षाच्या पुढं आई माझी प्रत्येक दिंडीला जात असती. त्यामुळंच कुठंतरी यापूर्वी व्यासपीठ नाही आहे, परंतु मला आपले लोक दिसल्यानंतर थोडा मोह होतो. आपल्या लाडक्या बहिणी दिसल्यानंतर, आपले सगळे वारकरी लोक दिसल्यानंतर मला त्यांच्याशी संवाद साधताना मला आनंद होतो. आणि नक्की मी सांगत असतो का मी सुद्धा तुमच्याच परिवारातला आहे. आणि वारंवार मी सांगत असतो, प्रत्येक ठिकाणी सप्त्यात तरी आवर्जून सांगतो का मला माझ्या धर्माचा अभिमान आहे, मला माझ्या भगव्याचा अभिमान आहे, आणि जो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहिला पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, निवडणुका येतील निवडणुका जातील, परंतु आपला धर्म पुढं चालला पाहिजे, वाढला पाहिजे. जी बाबा आज तुमच्या 2-2 3-3 पिढ्यांपासून आपले पूर्वज जात आहे, प्रत्येक दिंडीला जात आहे, प्रत्येक धार्मिक उत्सव सण साजरा करताय. आज जे लहान तरुण पिढी आहे, जी नवीन पिढी येते, यांच्यावरती सुद्धा आज या सप्ताहाच्या माध्यमातून असेल, गावागावामध्ये आता हनुमान चालीसा चालू झाल्यात, या माध्यमातून आपल्याला त्या नवीन तरुणांना, युवकांना सुद्धा एक पाठबळ देण्याचं काम निश्चित होतं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सप्त्याचं नियोजन करणाऱ्या मी सप्ताह कमिटी असेल सर्व व गावकऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करेल आणि त्यांना खूप शुभेच्छा देईल. यावर्षी थोडा शेवट आलो आणि थोडा कमी वेळ देऊ शकलो, परंतु चकोर साहेब आपल्याला या निमित्ताने मी गावकऱ्यांना शब्द देतो का पुढच्या वर्षीच्या सप्त्यामध्ये मी अर्धा तास तरी आपल्याबरोबर आपल्या सहवासात मला राहण्यासाठी निश्चित आवडेल. थोडी घाई असल्यामुळे मी पुन्हा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि मुद्द्याचं बोलल्याशिवाय जाणं बरोबर नाही. आपल्या भागातील जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, अडचणी असतील, पाण्याचा जो मोठा प्रश्न आहे त्या संदर्भात मोठं काम आपण सुरू केलेलं असून भोजापूर चारीचं सुद्धा लवकरच एक 20-22 कोटीचं टेंडर आपण हे करतोय, प्रशासकीय मान्यता त्याला देतोय. आत्तासुद्धा पुढील याच्यात पावसाळा सुरू होतोय तर त्याच्या आधी आपण ज्या कालव्या चाऱ्या आहेत याचं जो कचरा वगैरे म्हणता येईल आपल्याला साफसफाईचं काम सुद्धा चालू केलेलं असून माझा प्रयत्न राहील लवकरात लवकर या भागातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी कसा सुटला पाहिजे. हा जो मी तुम्हाला शब्द दिला होता निवडणुकीच्या वेळेस आणि तुम्ही माझ्या पाठीशी सगळी मायबाप जनता उभी राहिली, माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी निश्चित तुमच्या तडा जाऊन देणार नाही. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आता थोडा वेळ कमी होता तरी आपण जिथं शक्य आहे पाण्याच्या टँकरची आवश्यकता तिथं पाण्याचे टँकर सुरू केलेत, परंतु आपल्याला प्रश्न हा तात्पुरता सोडवायचा नसून कायमस्वरूपी सोडवायचा आहे. त्यामुळं तुम्ही मला अजून सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये माझं पुन्हा आपल्या गावातून विकासाच्या बाबतीत सुद्धा माझ्याकडून कुठलीही कमतरता राहणार नाही हा आपल्याला शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.